नमस्कार, मी Kiran Ayare, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण फणसाचे गरे कसे तळायचे आणि ते वर्षभर कसे टिकवले जातात तर ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान असे गरे तळलेले आहेत, किती छान कलर आलेला आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता फणसाचे गरे तळायचे असतात तेव्हा फणस आहे हा झाडावरून उतरवून घ्यायचा असतो, नाहीतर फणस आहे हा आपण झाडावरून खालती पाडला असाच आणि त्याचे आपण गरे फ्राय केले तर ते गरे आहेत हे कडू होतात, तर त्यामुळे फणस आहे हा उतरवून घ्यायचा. आता फणसातील गरे काढताना हाताला चीक लागतो, त्यामुळे हाताला तेल लावून घ्यायचे आणि नंतर आपण फणसाचे गरे काढणार आहोत. तर इथे मी हा फणस आहे हा सुरीने कापलेला आहे आणि हे बघा असे मी यातील गरे आहेत ते मी काढून घेते आणि याच्या पाती आहेत ह्या मी ह्या गऱ्यांपासून वेगळ्या करणार आहे. हे बघा असे मी सुरीने काढून घेते, म्हणजे गरे काढायला आपल्याला सोपे जाते. आता याच्यातून पाती वेगळ्या करायच्या आणि गरे वेगळे करायचे, म्हणजे पटापट फणस आहे हा सोलला जातो. तर इथे मी सर्व गरे आहेत ते हे बघा चांगले काढून घेतले आहेत आणि हे गरे मी धुवूनही घेतले आहेत. तर आता यातील मी बिया आहेत ह्या बाजूला काढून घेते आणि हे गरे आहेत हे आपण सुरीने कापून घेणार आहोत. तर इथे मी हे गरे आहेत हे कापून घेते. तर तुम्ही बघू शकता की मी किती पातळ गरे कापले आहेत. हे बघा, जसे तुम्हाला जाड पातळ गरे पाहिजे असतील तसे तुम्ही हे गरे कापून घ्या. तर इथे मी या पद्धतीमध्ये हे गरे कापून घेतले आहेत. हे बघा, ही साईज बघा तुम्ही. आणि आता आपण हे गरे तळून घेणार आहोत. एका कढईमध्ये मी तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे आणि एका वाटीमध्ये मी मीठ घेतले आहे आणि या मिठामध्ये मी थोडे पाणी घालणार आहे. म्हणजे आपण हे गरे जेव्हा आपण फ्राय करतो तेव्हा त्यामध्ये आपण हे मिठाचे पाणी घालणार आहोत. तर ते मी बाजूला ठेवते आणि गरमागरम तेलामध्ये मी आता हे गरे सोडते.
गॅस आहे हा मी मीडियम ठेवलेला आहे आणि तेल आहे हे मी चांगले कडकडीत गरम करून घेतलेले आहे. आणि हे गरे आहेत हे 1 ते 1.5 मिनिट तेलामध्ये सेट व्हायला द्यायचे आणि नंतर आपण चमच्याने हे गरे परतून घेणार आहोत. तर इथे आता 1 ते 1.5 मिनिट झाले आहेत आणि हे आता आपण गरे झाऱ्याने परतून घेऊया. गॅस आहे हा इथे मी मीडियम ठेवलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता की हळूहळू कलर चेंज व्हायला लागलेला आहे. तर इथे आता आपण मिठाचे पाणी केले आहे ते आपण आता यामध्ये 1 ते 2 चमचे घालणार आहोत. म्हणजे ह्या गऱ्यांना आहे हे मीठ व्यवस्थित लागते. वर्षभर आपल्याला जर हे गरे टिकवायचे असेल तर आपण इथे खोबरेल तेलाचा वापर करायचा आहे. म्हणजे हे गरे आहेत हे वर्षभर चांगले टिकले जातात. तर इथे मी खोबरेल तेलाचा वापर नाही केलेला आहे. आपण जे घरामध्ये खातो तेल ते मी इथे वापरलेले आहे, कारण हे गरे आम्ही लगेच खाणार आहोत. तर तुम्हाला वर्षभर टिकवायचे असतील तर तुम्ही खोबरेल तेलामध्ये हे गरे आहेत हे तळून घ्या. आता इथे कलरही चेंज झाला आहे आणि गरेही फ्राय करून झालेले आहेत. आता आपण हे गरे आहेत हे टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. आणि याच तेलामध्ये मी राहिलेले गरे आहेत ते मी घालून घेते. आणि हे गरे खायला खूप टेस्टी लागतात. हे बघा किती छान असा कलर आलेला आहे, खायलाही खूप छान टेस्टी लागतात. आणि हे गरे करून ठेवले तर वर्षभर आपण हे गरे खाऊ शकतो. तर इथे आता आपण बघूया किती छान असे कुरकुरीत झाले आहेत. हे बघा, हे बघा किती छान असे कुरकुरीत झालेले आहेत. तसेच हे खायलाही खूप मजा येते, खूप चविष्ट लागतात. तर तुम्ही अशी रेसिपी करून बघा. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल आणि तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.